एक साधन म्हणून वापरलं जात आहे आणि हे काम या सरकारमधील एकनाथ शिंदे यांनी केलं. लाडकी बहीण योजना काढली, त्या ठिकाणी लाडक्या बहीणच्या बाजूने वातावरण तयार झालं. मग लाडका भाऊ नाराज होईल म्हणून त्याच्यासाठी हे मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण काढलं. सगळ्याला आनंद वाटला, यार काय दानसूर सरकार आहे बाबा, यांना 1,500, आम्हाला 8,000. अनेकांनी मी ऐकलं की 40-40, 45 हजाराच्या नोकऱ्या त्या ठिकाणी सोडून हे प्रशिक्षण घेण्यासाठी आले. मी आता क्लिप बघितल्यात की हे म्हणतायत की आम्ही परमनंट करू. कुणालाही वाटतं की सरकारी नोकरी मिळावी, सुरुवातीला दोन पैसे कमी असले तरी चालतील. अनेक ग्रँडेड संस्थेवरती तर विद्यार्थी आमचे 10-10 वर्ष फुकट काम करतात की कधीतरी माझं कल्याण होईल. आणि तशाच पद्धतीने या महाराष्ट्रातले 1 लाख किती 25,000, 34,000 विद्यार्थी, बेरोजगार विद्यार्थी यांनी हे प्रशिक्षण घ्यायला सुरुवात केली. पण आज या प्रशिक्षणाची काय म्हणजे नेमका उद्देश काय हा आम्हाला कुणी सांगायला तयार नाही. ही व्यवस्था आमच्याकडे बघायला तयार नाही. म्हणजे आमच्याकडून तुम्ही काम करून घेतलं, आज स्थापनेमध्ये त्या अधिकाऱ्यापेक्षा जास्त काम करून घेतलं आणि आज आम्हाला त्याचा अनुभव आलाय, तर तुम्ही म्हणता इथं नोकरी भेटणार नाही, तुमचं काम झालं. किती धक्कादायक आहे की केवळ मतासाठी या असणाऱ्या योजनेचा उगम या ठिकाणी झालाय आणि ही फॅशन झालेली आहे. पहिल्या मुख्यमंत्र्यांनी योजना काढायची आणि दुसऱ्या मुख्यमंत्र्यांनी ती बंद पाडायची. आपल्याला वाटतं एकनाथ शिंदेचं देवेंद्र फडणवीसचं जमत नाही, आपल्याला असं वाटतं म्हणून आपण एकाला विलन करतो, पण हे असं नाही. तर हे दोघही जण एकाच माळेचे मणी आहे. यांना रोजगारांचा या ठिकाणी घात करायचा आहे, त्यांचं फक्त मत घ्यायचं हेच असणार या ठिकाणी धोरण आहे. आता याच्यात करायचं काय? 16 आंदोलन आज या नाशिकमध्ये आंदोलन सुरू आहे, महाराष्ट्रभर व्हायरल होतंय. समाज माध्यम आमच्याकडे लक्ष देत नाही, सरकार आमच्याकडे लक्ष देत नाही, कुणी जिल्हाधिकारी तर भेटायला आला नाही.
कुणी त्याला एखादा सरकारचा प्रतिनिधी भेटायला आला नाही. दंगलीचं आंदोलन असेल तर लोक खांद्यावर मांडीवर बसताना आम्ही बघितले, पण रोजगाराच्या आंदोलनाला विचारायला सुद्धा कोणी येत नाही. आज तुमचे चेहरे बघतोय, संपूर्ण आयुष्य या ठिकाणी एक स्वप्न बघितलेलं रोजगाराचं, परमनंट नोकरीचं, उद्ध्वस्त झालंय, उद्ध्वस्त केलंय. हे निर्दयी आहे, त्यांना पाझर फुटणार नाही. या गेंड्याच्या कातडीच्या अवलादी आहेत. खुशाल मीडियामध्ये म्हणतात की आम्ही परमनंट जॉब देऊ, हे प्रशिक्षण झाल्यावर नोकरी देऊ, आणि आता पलटी मारताय की आम्ही असं बोललोच नव्हतो. अरे तुमच्यात जर दम असता तर तुम्ही निवडणुकीच्या आधी सांगायचं की आम्ही परमनंट करणार नाही, तुमची सत्ता आल्यावर तुम्हाला मत पाहिजे होते. मतासाठी तुम्ही महाराष्ट्रातल्या छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, बाबासाहेबांच्या लेकरांना त्या ठिकाणी तुम्ही थट्टा केली, फसवणूक केली. या एकनाथ शिंदेने आमच्या बेरोजगारांची फसवणूक केली. जर का या आंदोलनाची दखल घेतली नाही तर 1,34,000 जण पोलीस स्टेशनला जाऊन 420 चा गुन्हा दाखल केल्याशिवाय राहणार नाही. फसवणूक आहे, देवेंद्र फडणवीसनी केलेली फसवणूक आहे, एकनाथ शिंदेनी केलेली फसवणूक आहे. अरे तुमचा मुलगा मंत्री, तुमचा मुलगा खासदार, हा त्याला नीट बसून हे का करताय ना? जाऊ दे आता इथं नाशिक मध्ये उभा आहे. भुईमुगाच्या शेंगा बुड्यात आल्यात का शेंड्यात ह्याचा पता नाही. ऊस कसा लावायचा ह्याच्यासाठी पुस्तकं वाचणारी अवलाद, आणि आमच्यासारख्या सुशिक्षित लोकांना बेरोजगाराची वाट. लाज वाटली पाहिजे यांना, लाज वाटली पाहिजे. यांचा उद्योग उभा करण्यासाठी आमच्या जमिनी लाटल्या. पाहता कालचंच प्रकरण आहे. म्हणजे त्या बेरोजगाराला, पार्थ पवार नावाच्या बेरोजगाराला उद्योगाला जमीन मिळावी म्हणून.